Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
फेसबुक, टेलिग्रामवर गुंतवणुकीचे आमिष, त्रेचाळीस लाखांची फसवणूक, श्रेया जैनवर गुन्हा दाखल. इचलकरंजी सोशल मीडियावरून गुंतवणुकीचे आमिष दाखवत तब्बल त्रेचाळीस लाख त्रेचाळीस हजार दोनशे सहा रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी श्रेया जैन या महिलेविरोधात इचलकरंजी येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी धनंजय केरबा ठिगळे, वय चाळीस, राहणार गुरुकल्याणनगर, इचलकरंजी यांनी फिर्याद दिली आहे. पोलीस पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार श्रेया जैन हिने फेसबुक व टेलिग्रामच्या माध्यमातून प्लस पाचशे या कंपनीची माहिती देत ठिगळे यांच्याशी संपर्क साधला. गुंतवणुकीवर जादा परताव्याचे आमिष दाखवून तिने एक लिंक पाठवून नोंदणी करण्यास सांगितले. तिच्या सांगण्यावरून ठिंगळे याने एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ते चार जून दोन हजार पंचवीस या कालावधीत विविध बँक खात्यातून एकूण त्रेचाळीस लाख त्रेचाळीस हजार दोनशे सहा रुपये भरले. परंतु गुंतवणुकीवर कोणताही परतावा मिळाला नसल्याने आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच ठिगळे यांनी पोलिसात धाव घेतली. या प्रकरणी श्रेया जैन हिच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.